हॅलो गाईज, आम्ही फायनली आता निघालो आहे केरळवरून. आणि केरळमध्ये बघा मित्रांनो, आम्ही कोलंबिया बीच, महादेव टेम्पल आणि पद्मनाभ स्वामी यांचं दर्शन पण केलं आहे. आणि आता ते सर्व करून आम्ही आपलं माहेरघर पुणे या ठिकाणी जात आहे. जवळपास आम्हाला पाच तास झालेले आहे ट्रेनमध्ये सफर करत आहे आम्ही. आणि आता खूप वेळ आहे अजून आम्हाला. आणि आधी दादा आमचे दिसत आहेत, कारण की आता आम्ही फायनली पुण्याला जात आहे. त्यांना ह्या साईडचं काहीच अं, भाषा समजत नव्हती आणि मला पण समजत नव्हती, पण थोडीफार माहीत असल्यामुळे बघा, पाहू शकता तुम्ही आता केरळ साईडचं नारळ काय संपत नाही तर. अजित दादा हे काय करणार काय बाबा असं विशाल भैया. तर गुड नाईट गाईज, आम्ही सगळेजण झोपत आहे. हे बघा अनिल दादा गेम खेळत बसले आहे. दुपारचे बारा वाजले असल्यामुळे आम्ही झोपणार आहे आता. बघा, हा, आमचं जेवण झालेलं आहे आता. हा, तैयारी के साथ सब सोने के लिए तैयार हो रहे हैं. आप उधर साइड अजित भैया सो गए हैं, अब हम इधर सो रहे हैं. Good night. हे बघा, हे मित्रांनो किचन आहे इथलं ट्रेनमधलं, पाहू शकता तुम्ही. आम्ही ज्या ट्रेन सफर करत आहे ट्रेनमध्ये हे किचन आहे त्यातलं. हे बघा, हे बघा का इडलीसाठी बनवत आहेत. हे हॅलो गाईज, आता सकाळचे दहा वाजले, आठ वाजलेले आहेत. तर आता आम्ही सकाळी उठून कॉफी पित आहे, तोंड वगैरे धुवून. आणि अशा प्रकारे आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो आहे पुण्याच्या जवळपास. मस्त आहे. आम्ही आता जस्ट किचनमधून आलो होतो. किचनमधून डायरेक्ट कॉफी आणली आम्ही आणि आता इथंच किचनच्या बाजूला पित आहे. हे बघा, हे किचन हे आहे, हे हे आहे किचन. पाहू शकता तुम्ही, आपण पाहिलेलं किचन हे आहे.
जवळपास मित्रांनो, आम्हाला आता या गाडीमध्ये सफर करून अठ्ठावीस तास झालेले आहेत. आता आम्ही ते गुलबर्गाच्या पुढे आलेलो आहे. हे बघा, अशा प्रकारे आम्ही ह्याच गाडीत सफर करतोय. वरी अनिल दादा आहेत, हे बघा. अशा प्रकारे आम्ही आता गुलबर्गाच्या पुढे आलेलो आहे आणि आम्हाला आता पुढे जायचं कंटिन्यू आहे. अजून आमचा एक दहा तासाचा प्रवास अं, बाकीचा आहे. तर अशा प्रकारे चालूच आहे कंटिन्यू. तर खूप एन्जॉय झाला आमचा रात्री आणि त्यानंतर आम्ही झोपून आता मॉर्निंगला उठलो आहे. आता आपले साडेआठ वाजलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे गुलबर्गा साईड आहे, कर्नाटक बाउंड्री, लातूर जवळच आहे लातूर इथे. तरी आम्ही आता पुण्याला जाणार आहे. ओके गाईज. तर अशा प्रकारे हे काका आले, आजी दादाला दुधू म्हणत आहेत चहाच्या वगैरे पिण्यासाठी. तर आजी दादा नको म्हणतायत. चहा खूप छान आहे आजी दादा, आम्ही आता पिलो होतो कॉफी आणि चहा. प्यायचा आहे का बघा तुम्हाला, त्या पिऊ शकता तुम्ही. नको. तर आजी दादा म्हणतायत की पुणेकरी पुणे पुण्या येथील चहा प्यायचा आहे त्यांना, येवले येवले चहा प्यायचा आहे त्यांना. तर अशा प्रकारे आम्ही आता पुण्याला निघालो आहे. बघा, ये बडे पहले भी मैं तुमसे मिला हूँ, तुमसे मिला हूँ, पागल पागल पागल. अशा प्रकारे खूप एन्जॉय मध्ये सफर चालू आहे. तुझसे भी मैं पहले मिला.
बघा, हे आमचे लातूरकर मंडळी कसे झोपले बघा. हे या साईडला बघा हे. बघा.
अरे माणूस
आधी बोलल्यामुळे आलो आम्ही.
बस करा, चला गेला.
तुम्ही मध्ये बोललाय
बस करा, बस करा.
फायनली पुण्याला पोहोचलो आहे. बघा मित्रांनो, हे आहे पुणे आपला.
पुणे तिथे काय
तुझसे भी मैं पुणे कम टू पुणे. तुझसे भी मैं.
चाय मारू कुठं?
कुठून दिसते का पुणे शहर? हे पाहू शकता वरी नाव आपल्या पुण्याचं. आजी दादा, आलो आपण पुणे.
फायनली आम्ही पुण्याला पोहोचलो.
ओके. काय रे मित्रांनो, हे हो का? हा दीपक भैया असे आहेत आमचे का?
हो कुमार, इकडे रूम इकडेच करू का रूम?
हम्म का बरं?
इकडे नाही मागले
कोण म्हणलं?
लांब आहे कुमार.
सातशे मीटर आहे. हे लॉज आहे मित्रांनो, आम्ही या ठिकाणी थांबणार आहे. बघू शकता तुम्ही, शिवम लॉज आहे. <clears throat> Railway स्टेशनपासून एक एकच मिनिटावर अंतरावर आहे. पाहू शकता तुम्ही, हे बघा शिवम हॉटेल. तुझसे भी मैं.